Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दंदाई लॉन्स इथं परमपूज्य श्री प्रीती सुधाजी शिक्षक फंड यांच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते दहा हजार विद्यार्थ्यांना गुणवंत शिष्यवृत्ती देण्यात आली. तसंच व्यासपीठावर मंगलचंदजी साखला संघपती अध्यक्ष, मोहनलाल लोढा अध्यक्ष, जेसी भंडारी कार्याध्यक्ष, मोतीलालजी चोरडिया उपाध्यक्ष, माजी आमदार वसंत गीते, दक्ष पोलीस टाइम्स तसंच दक्ष पोलीस न्यूजचे संपादक विजयजी टाटिया तसंच दक्ष पोलीस न्यूजचे संपादक विजय टाटिया यांनी माजी आमदार वसंत गीते यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच दक्ष पोलीस न्यूज मुख्य संपादक विजयजी टाटिया यांचा देखील सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार दक्ष पोलीस न्यूजचे मुख्य संपादक विजयजी टाटिया यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसंच या ठिकाणी व्यासपीठावर अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली. या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांची मोठी गर्दी दिसून आली. या कार्यक्रमाविषयी जेसी भंडारी, खरं तर दक्ष पोलीस न्यूज विजयजी टाटिया यांनी संस्थेला मदत केली. जेसी भंडारी यांनी विजय टाटिया यांचे आभार मानले.
जैन श्रावक संघ नाशिक आर के तर्फे प्रिझ्मा शिक्षण फंड हा चालवला जातो. पंचेचाळीस वर्ष झाले अविरत याची सेवा चालू आहे. लगभग दहा हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान केलेली आहे. दहा हजार विद्यार्थ्यांचा सन्मान करून गुणवंत हा त्यांना शिक्का शिक्षण फंडाने दिलेला आहे. यामध्ये एक कोटी एकावन्न लाख रुपये आता फंडाकडे जमा आहे. त्याच्या व्याजातून सगळी शिष्यवृत्ती दिल्या दिल्या जाते. सर्व जैन समाजामध्ये जे बी ज्या काही कोणाला शिक्षण घेण्यामध्ये आर्थिक अडचणी येतात त्यांच्यासाठी हा फंड नेहमी उभा असतो. अनेक सी ए झालेले आहेत, वकील झालेले आहेत, डॉक्टर झालेले असं या फंडातर्फे आणि आज ते अव्याहतपणे चांगले जीवन जगत आहेत. ज्ञान ज्ञानार्जन हे सगळ्यात मोठं पुण्य आहे आणि ते जैन समाजाने इथं आपण या कार्यक्रमात बघितलं असेल तर सर्वांनी देणग्या देऊन या ज्ञानार्जनामध्ये भर घातलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी यामध्ये सामील व्हावे आणि त्यांनी ह्याचा या फंडाचा सदुपयोग करावा असं मी आवाहन करतो. माझे मित्र विजयजी टाटिया यांनी या फंडासाठी बहुमोल सहकार्य केलं आहे. आर्थिक, सामाजिक सर्व बाबतीमध्ये यांनी आम्हाला ते सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी विजयजी गट विजयजी टाटिया यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.